शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, नांदणी मठाला तीर्थक्षेत्र दर्जा, देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, आता गोडखाना महागणार, साखरेचे दर थेट 11 रुपयांनी वाढणार, केंद्र सरकारने दिले संकेत. पुढली मोठी बातमी निघते, 2 दिवसात थंडी आणखी वाढण्याचा अंदाज, मुंबईचे किमान तापमान 14 अंशावर येण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, आता परभणीतील अतिक्रमित पाणत शिवार रस्ते होणार मोकळे, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, रब्बीतील 1,63,000 हेक्टर क्षेत्राची ई पीक पाहणी पूर्ण. पुढले मोठे बातमी निघते, राज्यातील 4 जिल्ह्यात होणार सोलार पार्क, शेतकऱ्यांना होणार दिवसा वीज उपलब्ध, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, नोंदणी झाली मात्र खरेदी नाही, धाराशिवमध्ये 27,000 शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी बाकी, शेतकऱ्यांच्या खरेदी केंद्रावर चकरा. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय धक्कादायक बातमी आहे, सोयाबीनची खरेदी रखडली, संतप्त शेतकऱ्यांचा अंगावर पेट्रोल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न. पुढले मोठे बातमी निघते, बीड प्रकरणाचे मास्टर माइंड बॉस धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे, संभाजीराजे यांची मागणी. पुढले मोठे बातमी निघते, वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्यामुळेच पंकजा मुंडे यांचा लोकसभेला पराभव, सुरेश धस यांचं वक्तव्य. पुढले मोठे बातमी निघते, राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी 1775 कोटींचं पॅकेज जाहीर, पैसे लवकरच होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.